नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता सध्या कापूस लागवडीकडं वळायला सुरू झालो आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता वातावरण फिरलं आहे आणि अशात बऱ्याच ठिकाणी लागवडी या सुरू झाल्यात. खास करून आमच्या नगर जिल्ह्यामध्ये चांगल्या ठिकाणी लागवडी सुरू आहेत. त्यासोबतच जर विचार केला इतर राज्यांचा तर राजस्थानमध्ये या दिवसापर्यंत आता जवळजवळ कपाशी जी आहे जवळजवळ कमीत कमी एकवीस दिवसांच्या लागवडी झालेल्या आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागवडीची लगबग सुरू झाली आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस नाही आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लागवड ही पाऊस झाल्यावरच होते, त्यामुळं बियाणंसुद्धा मार्केटला अजून तेवढं मिळत नाही आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी असं सांगितलं की आम्हाला असा एकतरी वाण सांगा की जो वाण मार्केटला अवेलेबल होईल किंवा मागवता येईल लवकरात लवकर आणि त्या वाणाचं उत्पादनसुद्धा चांगलं असावं, टॉपचा वाण असावा आणि शेतकऱ्यांना तो परवडला पाहिजे. म्हणजे असं पण वाटायला नको की माई मी हा वाण करण्यापेक्षा तो वाण जर केला असता तर मला परवडला असता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच वाण घेऊन आलो आहे जो वाण तुम्हाला अतिशय चांगलं उत्पादन देऊन जाणार आहे. आणि विशेष म्हणजे या कंपनीचं नाव ऑलरेडी एवढं जास्त गाजलेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी प्रत्येक पिकामध्ये या व्हरायटी टॉपमध्ये आहेत, या कंपनीच्या व्हरायटी या टॉपमध्ये आहेत. तर आज आपण अशीच एक व्हरायटी पाहणार आहोत. तर व्हरायटीची माहिती सुरू करण्याअगोदर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर पहिल्यांदा आले असतील अशा शेतकऱ्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे नेहमी आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा वाण जो वाण शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याचा ठरू शकतो आणि तो आहे दफ्तरीचा चौतीस चौतीस हा वाण. दफ्तरी हे नाव तुम्ही ऐकलंय का? शंभर टक्के ऐकलंय. दफ्तरीचा हरभरा. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही हे पाहिलं असेल की दफ्तरीचा एक हरभऱ्याचं झाड हे जवळजवळ आपल्या दोन हाता एवढं वाढलेलं आहे. तर हो, या त्याच दफ्तरी कंपनीचा हा वाण आहे दफ्तरी चौतीस चौतीस रॉकी. तर या वाणाचं सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य, हा बागायती वाण आहे. तुम्ही मध्यम म्हणजे ज्या ठिकाणी पाऊस जास्त होतो त्या ठिकाणी सुद्धा या वाणाला तुम्ही लावू शकता. जर चांगल्या प्रमाणात उत्पादन या वाणाचं तुम्हाला मिळून जातं. बागायती मध्यम जमीन, परंतु पाऊस जास्त पाहिजे जर तुमच्याकडं पाणी व्यवस्था नसेल तर, आणि जर पाणी व्यवस्था असेल तर अतिउत्तम तुम्ही हा वाण शंभर टक्के लावू शकता. दुसरं वैशिष्ट्य, मोठे आणि टपोरे बोंड आहेत आणि साहजिकच आहेत हे तुम्हाला शंभर टक्के मिळणार, कारण हा वाण त्याच्यासाठीच तर फेमस आहे. त्यानंतर हा जो वाण आहे हा कोणत्याही रोगराईला बळी पडत नाही, म्हणजे सकिंग पेस्ट असेल किंवा इतर तुडतुडे मावा थ्रिप्स असेल तर यांना लवकर बळी पडत नाही.
त्यानंतर चौथा, याच्यामध्ये हा वाण नेहमी हिरवागार राहतो. आपली इतर वाण जसं की आपण एकदा कापूस वेचायला सुरू केलं की कापूस वेचल्यानंतर आपला वाण जसं जसं दिवस वाढत जातात, म्हणजे एकशे पन्नास एकशे साठ दिवसाच्या नंतर आपला कापूस जो आहे हा वाळायला किंवा सुकायला सुरू होतो. परंतु हा जो दफ्तरी चौतीस चौतीस रॉकी हा जो वाण आहे हा वाण तुम्हाला नेहमी हिरवागार दिसेल अगदी शेवटच्या दिवसापर्यंत. तुम्ही जेव्हा हा वाण नांगरून टाकणार त्यावेळेसुद्धा हा हिरवाच असणार. याचा फायदा असा होतो की ज्यावेळेस याची बोंड असतात किंवा याला बोंड राहतात तर ही चांगल्या प्रमाणात वाढतात. आपल्या वराट्यांना काय होतं की ज्यावेळेस त्यांचे हार्वेस्टिंग पिरियड संपतं त्याच्यानंतरची जी बोंड येतात ती कमी वाढतात किंवा त्यांना वाढीसाठी एवढं काही जास्त ताकद झाडापासून मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळे खत व्यवस्थापन करावे लागतात. तर या वाणाला तुम्हाला कमीत कमी खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा तुम्ही जास्त उत्पादन घेऊ शकता. या वाणाच्या बोंडाचं वजन सरासरी सहा ते साडेसहा ग्रॅम ॲव्हरेज दिलेलं आहे, पण आपण बागायती वाणामध्ये याचं जवळजवळ आठ ते साडेआठ ग्रॅम वजन काढू शकतो सुरुवातीच्या कालावधीमध्ये. नंतरच्या कालावधीमध्ये जवळजवळ सात ग्रॅमपर्यंत आपण याचं वजन घेऊ शकतो. आता या वाणासाठी लागवडीचं अंतर आणि खत व्यवस्थापन काय करायला पाहिजे, तर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर लागवडीचं अंतर तुम्हाला लिहून देत आहे. लागवडीचं अंतर कमीत कमी साडेचार बाय दोन हे ठेवा. वैयक्तिक मी या वाणावर लागवड करणार आहे आणि हाच वाण माझ्याकडं अवेलेबल आहे. साडेचार बाय दोन तुम्ही शंभर टक्के करू शकता. जर तुम्हाला मध्यम जमिनीमध्ये करायचं असेल आणि पाणी व्यवस्था असेल तर चार बाय दोन. तुमची बागायती जमीन असेल, तुम्हाला ट्रॅक्टर चालवायचा असेल तर तुम्ही पाच बाय दोन हे अंतर घेऊ शकता, किंवा चार बाय दोन झाडामधलं दोन फूट अंतर तुम्हाला कमी वाटत असेल तर साडेचार बाय अडीच या पद्धतीनं करू शकता. बस याच्या पलीकडे आपल्याला जायचं नाहीये आणि जाण्याची गरज पण नाहीये. एवढं वा एवढं अंतर सफिशियंट आहे. साडेचार बाय दोन या लागवडीमध्ये मी मागच्या वर्षी लागवड केली होती आणि सगळ्यात जास्त उत्पादन म्हणजे सगळ्यात जास्त बोंड साडेचार बाय दोन या अंतरावर आरामशीर लागतात. शिवाय हवा मोकळी खेळती राहते, त्यामुळं इतर किडींचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला जाणवत नाही, त्यामुळं या अंतरावर तुम्ही लागवड करू शकता. आता खत व्यवस्थापन, तर लक्षात ठेवा मित्रांनो, दफ्तरी असा वाण आहे की या वाणाला खत व्यवस्थापन कमी असलं तरी चालतं. मुळात कापूस पिकच असं आहे की याला फक्त मटेरियल टाकणं म्हणजेच खत व्यवस्थापन कर चांगलं करणं असं नाही. मुळात पिकाला किती गरज आहे त्या गरजेनुसार आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे आणि जेवढं आपण त्या पिकाच्या गरजेनुसार खत व्यवस्थापन करू तेवढाच माल आपल्याला चांगला मिळणार आहे. आणि कापूस पिकाचा एक नेहमी फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवा, कमी खत जास्त उत्पन्न, आणि जर जास्त खत टाकलं तर उत्पन्न मात्र कमीच राहणार.
हे जास्त खत आणि जास्त उत्पन्न हे कोणत्या जमिनीला लागू होतं? ज्या जमिनीमध्ये फर्टिलिटी कमी आहे, जी जमीन हलकी आहे, ज्या जमिनीमध्ये लवकर पीक वाढत नाहीत, अशा जमिनीमध्ये जास्त खत आणि जास्त उत्पन्न हा फॉर्म्युला लागू होतो. आपल्या बागायती जमिनीमध्ये किंवा ज्या जमिनीमध्ये पोत चांगला आहे, ऑर्गॅनिक कार्बन चांगला आहे, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी चांगली आहे, अशा जमिनींसाठी हा फॉर्म्युला लागू होतो, कमी खत चांगले उत्पन्न. तर आपल्याला बागायती क्षेत्रामध्ये खत व्यवस्थापन करताना सर्वसाधारणतः पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमध्ये सर्वसाधारण अठरा सेहेचाळीस एक गोणी डी ए पी, पंचवीस किलो युरिया, दहा किलो सल्फर. सल्फर तुम्ही पहिल्या याला नाही घेतला तरी चालेल. दुसरं खत व्यवस्थापन करताना दहा सव्वीस सव्वीस सल्फर जर पहिल्या खत डोसमध्ये नसेल घेतला तर दुसऱ्या डोसमध्ये सल्फर, पोटॅश आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. दहा सव्वीस सव्वीस फक्त एक गोणी घ्यायची आहे एकरी किंवा जास्तीत जास्त दीड गोणी. सल्फर दहा किलो, पोटॅश एक गोणी आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट दहा किलो, ज्याच्यामध्ये फेरस, मॅग्नेशियम, मँगनीज हे घटक असायला पाहिजेत. या दोन खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं उत्पादन मिळतं, अतिशय चांगलं उत्पादन मिळतं. तिसरा डोस तुम्हाला त्याच वेळेस करण्याची गरज आहे जर तुम्हाला फर्दर नियोजन घ्यायचं असेल. पण तुम्ही या वर्षीच्या व्हरायट्या पाहिल्यात का? नसेल पाहिल्या, कारण मिळाल्याच नाही आहेत. तर या वर्षीच्या व्हरायट्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे व्हरायटीवर की एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसानंतर फरदड कापूस धरू नये. म्हणजे बोंडअळीचा प्रादुर्भाव सगळ्या व्हरायट्यांवर होतो. परिणामी फरदडीचा जो कापूस आहे जो चार पाच क्विंटल निघायला पाहिजे तो एक दीड क्विंटल निघतो आणि खर्च तर मात्र आपला झालेलाच असतो. आणि शिवाय आता खतांच्या किमतीसुद्धा वाढल्यात. त्यामुळं शक्यतो तुमचं जर अजून नियोजन झालं नसेल तर सगळ्यात पहिलं कमीत कमी तीन ते चार ट्रेलर आपल्याला शेणखत टाकायचे आणि त्याच्यानंतर हे खत व्यवस्थापन करायचे, बस. याच्या पलीकडे काही करण्याची गरज नाही आहे. आणि आपल्या ठरलेल्या तीन ते चार फवारण्या या पलीकडं आपल्याला या पिकासाठी काही लागणार नाही बागायती क्षेत्रामध्ये. आता याच्याच उलट जर हा मध्यम जमिनीमध्ये असेल, पाण्याची व्यवस्था असेल तर अशा वेळेस तुम्हाला थोडंसं प्रमाण वाढवावं लागेल. म्हणजे सुरुवातीला जर एक डी ए पी आपण टाकतोय तर त्या ठिकाणी तुम्हाला दीड डी ए पी घ्यावी लागेल. पंचवीस के जी युरिया आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला तीस ते पस्तीस किलो युरिया घ्यावे लागेल. म्हणजे एवढं थोडंसं प्रमाण आपल्या मध्यम जमिनीसाठी वाढवून द्यावं लागेल. परंतु एकंदरीत बागायती जमीन जर असेल तर एवढं उत्पादन सफिशियंट आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर असे वाण लावू पाहताय की जे वाण खूप टॉपमध्ये येतात, तर मित्रांनो टॉप हे आपणच केलेले आहेत. मुळात टॉप हे सगळेच वाण आहेत, कारण टॉप वाण जर म्हटलं तर याच्यामध्ये दोन आहेत प्रकार आहेत, बीजी आणि बीटी.
बी जी टू आणि बी टी, बोलगार्ड आणि बायोमथेरेंजेनेसिस. बायोमथेरेंजेनेसिस म्हणजेच बी टी. बी टी ही प्रोसेस सगळ्या बियाण्यामध्ये होते, त्यामुळं असं समजू नका की हा वाण खूपच जबरदस्त आहे आणि हा जबरदस्त नाही आहे. माती, जमीन, जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन आणि केलेलं खत व्यवस्थापन आणि असलेलं वातावरण या सगळ्या गोष्टीवर अवलंबून आहे. आणि मुळात आपण कोणते वाण निवडतोय हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही दोन बाग बागायती क्षेत्र असेल आणि एका बागास एका बागायती क्षेत्रासाठी जर तुम्ही एकशे सत्तर एकशे ऐंशी दिवसाचा वाण वापरताय आणि दुसऱ्या ठिकाणी एकशे तीस एकशे चाळीस दिवसाचा वाण वापरताय, तर मित्रांनो तुम्हाला दोन्ही उत्पादन कधी सारखं मिळणार नाही, कमी जास्तच मिळणार. तर वाण नेहमी लावताना आपल्या जमिनीनुसार वाण लावा, म्हणजे तुम्हाला उत्पादन पण चांगलं मिळेल. आणि त्यातला हा एक वाण आहे दफ्तरी चौतीस चौतीस रॉकी, जो जबरदस्त असा वाण आहे. यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील, एकदा व्हिडिओ नक्की पहा. त्याची बोंडाची साईज पहा, त्याचा हिरवेगारपणा पहा आणि निघालेलं उत्पादन पहा. म्हणजे एकंदरीत तुम्हाला चांगल्या प्रमाणात उत्पादन इथे मिळेल. बागायती क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी चौदा पंधरा क्विंटल निघतं त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रमाणात हा वाण उत्पादन देऊन जाईल. त्यासोबत आमच्याकडं प्रमाण जास्त आहे, आमच्याकडं सतरा अठरा क्विंटल आरामात निघतो. अगदी वीस बावीस क्विंटलपर्यंत मोक्षसारख्या व्हरायटीला पण उत्पादन काढतात. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी उत्पादन हे वेगवेगळं असणार आहे. मराठवाडा विदर्भ या ठिकाणी बागायती क्षेत्र जर असेल तर अशा ठिकाणी सोळा सतरा क्विंटल निघतो. म्हणजे फक्त जमीन खत व्यवस्थापन यांचा फरक आहे, मशागत या गोष्टी अवलंबून आहेत. बागायती क्षेत्र तर इथं पण आहे, बागायती क्षेत्र मराठवाडा विदर्भमध्ये सुद्धा आहे. फक्त त्यांची मशागत करणं किंवा त्यांचं टायमिंगवर व्यवस्थापन करणं याच्यामध्ये फरक आहे, जमिनीमध्ये फरक आहे, म्हणून उत्पादन मागे पुढे होऊ शकतं. तर मित्रांनो, हा वाण तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. वाण जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. त्यासोबतच तुम्ही जर मराठवाडा आणि विदर्भातील शेतकरी असाल तर दफ्तरी चौतीस चौतीस हा रॉकी वाण तुम्हाला शंभर टक्के मिळून जाईल. बियाण्यांचा यावर्षी खूप जास्त शॉर्टेज आहे, बियाणं लवकर मिळत नाहीये. जरी मिळायला लागलं तरी बियाणं हे कमीच मिळणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं या वाणाचा वापर जास्त करा किंवा असे वाण निवडा की जे वाण मार्केटमध्ये अवेलेबल होतील तुम्ही ऑर्डर केल्यानंतर आणि तुम्हाला जास्त पैसे द्यावे लागणार नाहीयेत. कारण सध्या परिस्थिती अशी होती की चांगल्या वाणाला ऑन रेट किंमत मोजावी लागते आणि अलॉटमेंट जे झालेले आहेत, अलॉटमेंटसुद्धा दरवर्षीपेक्षा खूप कमी प्रमाणात यावर्षी आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार आहे सरकार. सरकारच काय वेगळं काहीतरी करतंय की ज्याच्यामुळं शेतकऱ्यांवर ही वेळ येते. कारण बऱ्याच ठिकाणाहून हे ऐकायला येतं आहे की मुळात बियाणंच कमी कमी प्रोव्हाइड करायला सांगितलंय, म्हणजे जे अलॉटमेंट दिलंय मुळातच अलॉटमेंट कमी दिलंय. तर या अलॉटमेंटचा आपल्याला थोड्याफार प्रमाणात फटका बसणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला असे वाण निवडायचे की जे आपण अवेलेबल करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला पुढचा वाण कोणता माहिती पाहिजे किंवा कोणत्या वाणाला तुम्ही अल्टरनेट वाण पाहताय की जो वाण तुम्ही लावू शकताय, त्याचं उत्पादन चांगल्या प्रमाणात घेऊ शकताय आणि त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतोय. तर अशाच माहितीसाठी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणत्या वाणाबद्दल माहिती पाहिजे आणि काय माहिती पाहिजे. धन्यवाद.